पुण्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसाने खडकवासला धरणामधून भीमा नदीला मोठा विसर्ग सोडण्यात आला आहे. या कारणामुळे तालुक्यातील भीमा नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मात्र नदीलगत असणाऱ्या गार, कवठा, अनगरे, आर्वी आणि अजनुज या भागामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. आर्वी बेटाला पुन्हा पुराच्या पाण्याने वेढा दिला असून त्याची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी या बेटाला भेट दिली. याप्रसंगी त्यांच्यासोबत काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार हे देखील हजर होते. याप्रसंगी शेलार यांनी तेथील ग्रामस्थांच्या समस्या जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर मांडत आर्वी बेट ते आर्वी असा जलसेतू बांधण्याची मागणी केली. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यानंतर तेथील ग्रामस्थ, महिला आणि विद्यार्थ्यांना जीव धोक्यामध्ये घालून या ठिकाणी प्रवास करावा लागत आहे. त्यासाठी रोपवे उभारावा यांसह अन्य ग्रामस्थांच्या मागण्या जिल्हाधिकारी यांच्यासमोर मांडल्या व त्यावर सकारात्मक प्रतिसाद देत जिल्हाधिकारी यांनी कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.